सरकारच्या शिष्टमंडळासोबत जरांगे पाटलांची चर्चा सुरू आहे. नोंदी सापडल्यास मुलांना आरक्षण मिळेल असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान गेल्या काही वेळेपासून आपण पाहतोय Manoj Jarange पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न सरकारच्या शिष्टमंडळाच्या वतीनं केला जातोय. नोंदी सापडल्यास पत्नीला आरक्षण मिळणार नाही, नोंदी सापडल्यास मुलांना आरक्षण मिळेल असं महाजन यांचं म्हणणं आहे. तर सगळे सोयरे म्हणजे नेमकं कोण, सगळे सोयरे या व्याख्येमध्ये कोण येतं हे तुम्ही स्पष्ट करावं अशी मागणी वारंवार जरांगे पाटील सरकारच्या शिष्टमंडळाला करतायत. तर नोंदी सापडल्यास पत्नीला आरक्षण मिळणार नाही असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. नोंदी सापडल्या तर मुलांना आरक्षण मिळेल या भूमिकेवर महाजन ठाम आहेत. मात्र सरसकट सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्यावं, कुणबी प्रमाणपत्र द्यावेत या मागणीवर आणि या भूमिकेवर जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे आता या मुद्द्यावर नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे पुढच्या 2 दिवसात तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करावी असं आवाहन उदय सामंतांच्या वतीनं जरांगे पाटलांना करण्यात आलेलं आहे. त्यांचं ते आवाहन जरांगे पाटील स्वीकारतात का, मुख्यमंत्र्यांसोबत ते चर्चा करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संपूर्ण चर्चेनंतर ते माध्यमांशी नेमकं काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण जरांगे पाटलांनी 24 डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे आणि आता अवघे काही दिवस उरलेले असताना सरकारच्या वतीनं जरांगे पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. नुकतंच मुख्यमंत्र्यांनी देखील जरांगेंनी काही थोडीशी सबुरी ठेवावी असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता सरकारचं शिष्टमंडळ हे जरांगे पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान girishmahajan यांनी bacchukadu यांना फोन केला असून तोडगा काढण्यासाठी महाजन यांनी bacchukadu यांना फोन केल्याची माहिती आहे. girishmahajan यांनी जरांगे पाटलांच्या समोरूनच bacchukadu यांना फोन करून त्यांच्याशी संवाद साधलाय आणि तोडगा काढण्यासाठी महाजन यांनी bacchukadu यांना फोन केल्याची देखील माहिती आहे. सरकारच्या वतीनं आपली भूमिका मांडण्याचं काम girishmahajan, उदय सामंत आणि संदीपान भुमरे करतायत. मात्र Manoj Jarange Patil आपल्या भूमिकेवर, आपल्या मागणीवर ठाम आहेत. सरसकट सगळ्या सोयऱ्यांना कुणबी दाखले द्यावेत या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे सरकारनं आमचा विश्वासघात केल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिलेली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही चर्चा करायला या असं आवाहन उदय सामंतांनी जरांगेंना केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आता जरांगे मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण 24 डिसेंबरची डेडलाईन सरकारला जरांगे पाटलांनी दिली होती. रक्ताचं नातं की सर्व सोयरे यावर ही संपूर्ण चर्चा सुरू असल्याचं आपण पाहतोय. सर्वांना आरक्षण द्यावं या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. तर सर्वांना आरक्षण देणं शक्य नाही कारण ते कोर्टात टिकणार नाही असं महाजन यांनी सरकारच्या वतीनं जरांगेंना सांगितलेलं आहे. मात्र सर्वांना सरसकट आरक्षण द्यावं या मागणीवर जरांगे पाटील आताही ठाम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यानंतर माध्यमांशी नेमकी ते काय संवाद साधतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तर रक्ताचं नातं की सगळे सोयरे यावर ही संपूर्ण चर्चा अडकलेली आहे. तर सगळे सोयरे म्हणजे नेमकं कोण, सगळे सोयरे या व्याख्येमध्ये सरकार नेमकं कोणाला धरतंय याचं स्पष्टीकरण देखील सरकारनं द्यावं असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. तर सर्वांना आरक्षण देणं शक्य नाही कारण ते कोर्टात टिकणार नाही असं महाजन यांनी म्हटलेलं आहे.
पुन्हा सुरू होते. आता हे किती वेळ चालेल आणि याचा मनोज जरांगे ऐकतील आणि अर्थात सरकार देखील पुन्हा काही वेळ मागून घेण्याचा प्रयत्न करेल का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
जरांगे पाटलांनी सरकारला दिलेली डेडलाईन अगदी जवळ येत असताना आपण पाहतोय आता सरकार पातळीवर देखील हालचाली वाढलेल्या आहेत. सरकारच्या वतीनं मंत्री girishmahajan, मंत्री उदय सामंत, मंत्री संदीपान भुमरे हे जरांगे पाटलांसोबत चर्चेसाठी अंतरवाली सराटीत दाखल झालेत आणि जरांगे पाटलांची समजूत काढण्याचा ते प्रयत्न करतात. सर्वांना आरक्षण देणं शक्य नाही, सर्वांना आरक्षण दिल्यास ते कोर्टात टिकणार नाही असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. तर लिहून देताना आमच्याकडून अज्ञानपणे झालं असेल असं सरसकट सर्वांना आरक्षण देता येणार नाही असं महाजन यांनी म्हटलेलं आहे.
अशा प्रकारचा एक सवाल
तर जी चर्चा कागदावर लिहिलेली आहे त्याप्रमाणे सगळं काही करा या भूमिकेवर देखील जरांगे पाटील ठाम आहेत.
सहज म्हणून आम्ही मुंबईला
सर्वांना सरसकट आरक्षण देता येणार नाही कारण ते कोर्टात टिकणार नाही असं महाजन यांनी सांगितलेलं आहे. मात्र सर्वांना सरसकट आरक्षण द्यावं अशा मागणीवर जरांगे पाटील देखील ठाम असल्याचं चित्र पाहायला मिळतं.
नेमका तपशील कुठपर्यंत पोहोचेल?
सर्व चांगलं झालंय मग का ताणताय असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. तर पुतण्या सोयरा होतो का असा सवाल जरांगेंनी सरकारच्या शिष्टमंडळाला केलेला आहे. त्यावर आता